छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. न्यूज जी नाईन महाराष्ट्र वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्रातील आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तसेच सोयगाव तालुक्यातील आणि सावळदबारा पंचक्रोशातील जनतेला घाणेगाव ग्रुप ग्रामपंचायत सरपंच रत्नाताई सुरेश चव्हाण यांच्याकडून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच पती आणि सामाजिक कार्यकर्ते सुरेश चव्हाण. न्यूज जी नाईन महाराष्ट्र प्रतिनिधी, सोयगाव. जाहिराती आणि बातम्यांसाठी संपर्क चौऱ्याण्णव एकवीस चाळीस शेहेचाळीस सोळा.